Thank you sir, thank you. आज दोन मोठे पक्षप्रवेश म्हणावा लागणार आहे. मोठा भगदाड हे कुठेतरी काँग्रेसला पडलेला आहे. कशा प्रकारे बघताय या सगळ्या?
आज हिंगोलीमधील आमच्या तेथील विधान परिषद सदस्य प्रज्ञाताई सातव यांनी आज आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आहे. सोबतच माजी आमदार दिलीप मानेजी यांनी सुद्धा आपल्या हजारो कार्यकर्त्यासहित भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. खरं तर प्रज्ञाताई सातव यांनी सांगितलं, माननीय पंतप्रधान मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी Maharashtra च्या विकसित Maharashtra चं व्हिजन केलं, त्या व्हिजनला साथ देण्याकरता विकसित हिंगोली आणि मानेजींनी विकसित सोलापूर करता आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. काँग्रेसला आत्मचिंतनाची गरज आहे. विधान परिषदमध्ये आत्ता आमदार असलेल्याला पक्ष सोडावा लागतात आहे, माने साहेबाला पक्ष सोडावा लागतात आहे. खरं तर काँग्रेसचा पायपोस कुणात नाही, कोणी कोणाचं तोंड पाहायला तयार नाही. काँग्रेस पार्टीचे नेते भरकटलेले आहे आणि कुणाचंच त्या ठिकाणी तिथले आमदार, तिथले पार्टीचे कार्यकर्ते यामध्ये कुणाकडे जायचं, कुणाकडे दाद मागायची, कुणाकडे विकासाचं त्या ठिकाणी रचना उभी करायची काही नाही आहे. आणि त्यामुळे काँग्रेसला कंटाळून आणि खास करून राहुल गांधींनी या देशाला खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने या देशामध्ये राहुल गांधींनी या देशाला बदनाम करण्याचं, माननीय पंतप्रधान मोदींच्या व्हिजनला आडकाठी टाकण्याचा आणि या देशाच्या शेतकरी शेतमजुराला खऱ्या अर्थाने कुठलाही त्या ठिकाणी विचार न करणारा एक नेतृत्व राहुल गांधी काँग्रेसमध्ये आहे. त्यामुळं राहुल गांधीला लोक कंटाळलेले आहेत. काँग्रेसच्या Maharashtra च्या लोकांना, Maharashtra तल्या नेत्यांना आता काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, आमदार कंटाळलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी माननीय प्रज्ञाताई आणि माननीय मानेजींनी काँग्रेसचा या ठिकाणी हात सोडला आहे आणि भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे.
प्रज्ञा सातव यांची आमदारकीची टर्म अजूनही बाकी होती. 5 वर्ष शिल्लक असताना त्यांनी आमदारकी सोडत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. कशा पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन होताना?
नाही, त्यांनी एकच सांगितलं की त्यांना आता कार्यकर्ता म्हणून राहायचं आहे. त्यांनी कुठलीही आमदारकीची मागणी केली नाही. मी स्वतः त्यांच्याशी चर्चा केली, त्यांना विचारलं की तुमचे टर्म बाकी आहे, हे टर्म बाकी असताना तुम्ही या ठिकाणी विधान परिषद सोडतायत. त्यांनी सांगितलं, मला आमदारकीची काही गरज नाही आहे, मला स्वर्गीय राजीव सातवजी यांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. हिंगोलीचा विकास हा फक्त देवेंद्र फडणवीस सरकारच करू शकतं आणि मला विकासाकरता काम करायचं आहे. मी आमदार झाले आहे, विकासाकरता झालेले आहेत. मी आमदार झाले आहे, तिथे हिंगोलीचा विकास करण्याकरता झाले आहे. पण त्या ठिकाणी काँग्रेस पार्टी आमच्याकडे लक्ष देणार नसेल, काँग्रेस पार्टीचे नेते आम्हाला विचारणारच नसेल, तर आम्ही लोकांना जो शब्द दिलाय, जनतेला जो शब्द दिलाय तो कसा पूर्ण करायचा, कसा त्या ठिकाणी हिंगोलीला पुढे न्यायचं, असं त्या ठिकाणी त्यांच्या मनात एक चिंता, त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये एक आक्रोश होता. हिंगोलीमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये एक आक्रोश होता, इकडे सोलापूरमध्ये हीच परिस्थिती होती आणि म्हणून आज त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. सांगितलं आहे की देवेंद्रजींनी विकासाच्या माध्यमातून आपल्याला हिंगोली पुढे न्यायचं आहे. त्यांनी कुठलीही आमदारकी मागितली नाही, कुठलंही त्या ठिकाणी पद मागितलं नाही.
सर, खासकर 29 महानगर पालिकाओं के चुनाव को लेकर आप लोग की समन्वय समिति, आप प्रमुख हैं, उसके आप आपको करना है, क्या कुछ अंतिम रूप मिल रहा है क्या सीट शेयरिंग को लेकर? क्योंकि अब तक कोई अंतिम रूप मिलता हुआ दिख नहीं रहा है, क्योंकि बीएमसी नहीं, बाकी की भी 28 महापालिका।
देखिए, महायुति का संकेत तो दे दिया गया. हर महानगर पालिका में शिवसेना के 5 नेता और भाजपा के 5 नेता मिलकर वहां पर बैठकें चालू हो चुकी है और मुझे विश्वास है कि भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुति ही अलायंस में लड़ेगी. जहां जहां और अलायंस है हमारे 13 पार्टी के, वो भी अलायंस हमारे साथ में रहेंगे. जहां जहां नहीं होता है वहां पे वो मित्र पक्ष करके लड़ेंगे. जैसा अजित पवार जी ने कहा है कि हम पिंपरी चिंचवड़ पुणे में वो नहीं लड़ेंगे, मुंबई में नहीं लड़ेंगे, क्योंकि उनके कार्यकर्ता, उनके एक टीम है वहां पर, उनको भी चुनाव लड़ना है सारी जगह और कम लिमिटेड जगह है, तो हर कार्यकर्ता को चुनाव लड़ना है. 9 साल के बाद चुनाव आया है, तो मुझे लगता है कि ऐसे केस में जहां पे अजीत दादा की भूमिका है वो कुछ महानगर पालिका में अलग लेनी है, लेकिन हमने शिवसेना भाजपा के साथ मिलकर एक अलायंस और सबको बोला है, हमारे 13 पार्टियों को, जिनको जिनको आना है वो निश्चित रूप से हमारे साथ आकर यहाँ पे अलायंस की बात करें.
सर, कब तक सीट शेयरिंग की घोषणा कर सकते हैं आप?
एक 3-4 दिन में सारा पिक्चर क्लियर हो जाएगा, 3-4 दिन में सारा चित्र आ जाएगा.
सर, कालपासून एक मिनिट, कालपासून निवडणुका तोंडावर आहेत, 29 महानगरपालिकांचा निवडणुकीबद्दल तुम्ही बोलताय. कालपासून परत एकदा मित्रपक्षामुळे भाजपची एक मोठी अडचण झालेली मिळते. कारवाई झाली, खातं काढलं गेलं, मात्र अद्याप राजीनामा नाही.
कसं आहे, त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचे नेते अजितदादा पवार आहे. अजितदादा पवारांनीच त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे. अजितदादांनीच त्या ठिकाणी निर्णय घेऊन त्या ठिकाणी आपल्या पक्षाबद्दल किंवा आपल्या नेत्याबद्दल चर्चा करायची आहे आणि त्यामुळे अजितदादाच निर्णय करतील.
पण बावनकुळे साहेब, काल परवापासून म्हणजे एक वर्षात तुम्ही एकीकडे सेलिब्रेट करत असताना चांगलं सरकार, चांगलं सुशासन, मुख्यमंत्र्यांचा सगळा कारभार, भाजपच्या एकाही मंत्र्यावर कुठेही गालबोट लागलं नाही. मात्र राष्ट्रवादी अगदी अजित पवारांपासून मग आपले मुंडे असतील, कोकाटे असतील, शिवसेनेच्या अनेक मंत्र्यांवर लागलं. मित्रपक्षांमुळे भाजपची होणारी अडचण यामुळे पुढे तुम्ही पुढाकार घेऊन मोठा भाऊ म्हणून कारवाई करणार?
नाही, असं आहे, महायुती अलायन्स करताना विकसित Maharashtra अलायन्स झाला आहे. माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये एकनाथजी, अजितदादा आम्ही एकत्र आलो Maharashtra च्या विकासाकरता. आता अजितदादांनी त्यांच्या पक्षामधल्या सर्व नेत्याबद्दल त्यांना अधिकार आहेत, एकनाथ शिंदेंना त्यांचा अधिकार आहेत आणि भाजपाचे अधिकार देवेंद्र फडणवीसजींना आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये त्यांच्या त्यांच्या नेत्यांनी कसं काय त्यांचं हे करावं हे त्यांच्या त्यांच्या नेत्यांनी बघायचं आहे. आम्ही कुणालाही त्या ठिकाणी त्यांच्या नेत्यांच्या त्यांच्या संघटनेमध्ये किंवा त्यांच्या पक्षामध्ये लोळबोळ करण्याचा आमचा काही अधिकार नाही.
सर, लेकिन जिस तरह से मानिकराव कोकाटे का बिहेवियर रहा है, जो उसको लेकर आपको लगता है कि कहीं ना कहीं संगठन को लेकर या महायुति को लेकर कोई डिस्टर्बेंस से पैदा होता है?
देखिए कि महायुति का कोई सवाल नहीं, उनके पार्टी के अंतर्गत निर्णय उन्होंने करने हैं, शिवसेना के निर्णय एकनाथ शिंदे जी ने करने हैं और राष्ट्रवादी के निर्णय अजीत दादा ने करने हैं.
आखिरी सवाल, चूंकि मुंबई में एक बड़े पैमाने पर आ चुके हैं, नए चेहरों को भी जरूरत है लड़ने की, तो क्या कुछ इस तरीके से बन रहा है कि नए चेहरों को आप जगह देंगे, नए चेहरे होंगे?
देखिए, हमने तय किया है, युवाओं को तो हम लोग चांस देंगे ही, लेकिन इलेक्टिबिलिटी कैपेसिटी ये बहुत बड़ा निर्णय होता है. आखिरी जीतना है, 51% की लड़ाई लड़नी है, 2/3 बहुमत से जीतना है महायुति को. इसलिए चुनाव में जो जीतने वाला है और जो युवा है और जो प्रभावी कार्यकर्ता, वो 5 साल जो नगर सेवक चुन के आने बाद नगर सेवक करके अपनी भूमिका समाज के लिए समर्पित करके भावना रखता है और वो नगर सेवक सवेरे से उठकर शाम तक जनता की सेवा में ईमानदारी से काम करेंगे, ऐसे कार्यकर्ताओं का चयन करने की प्रक्रिया हमारी चल रही है. हमारे अध्यक्ष जी रविंद्र चौहान जी, हमारे देवेंद्र फडणवीस जी और हम सब लोग बैठकर ये प्रक्रिया पूरी करेंगे और निश्चित रूप से अच्छे कैंडिडेट ये चुनाव में रहेंगे.
नाशिकच्या पालकमंत्री पदावर डोळा ठेवून होते कोकाटे, त्यामुळे भाजपच्या चक्रव्यूहात ते अडकल्याचं संजय राऊत म्हणतात.
आता कोर्टाने निर्णय दिला आहे, भाजपाचा थोडी निर्णय आहे. त्यांना काही बोलायची सवय आहे तर कोण काय करणार? तुम्हालाही कळतं ना की बाबा ते काय बोलतात, पण त्या वस्तुस्थिती काय, कोर्टाने निकाल दिला आहे, कोर्टाच्या निकालावर भूमिका ठरणार आहे आणि त्यामुळे कोर्टाच्या निकाल हा सर्वांना बंधनकारक असतो आणि कोर्टाच्या निकालावर त्या ठिकाणी पुढे जावं लागतं. त्यांना अपील करण्याची संधी आहे, पुढे जाण्याची संधी आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा काही सवाल नाही आणि पालकमंत्री पदाचा तर बिलकुलच नाही.
अमित शाह से मिले धनंजय मुंडे, संजय राउत कहते हैं धनंजय मुंडे अमित शाह से मिले गए, अमित शाह से मिले।
अंजली दमानिया भेटल्या.